नमस्कार प्रेक्षकांनो, व्हिडिओ तर बघतातच तुम्ही, पण चॅनल सबस्क्राईब केला नाही अजून, तेवढा चॅनल सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
भया इथं ढिगाणी काम पडले तर आणि माणूस कुठं जाऊन बसलं काय माहित. ऐन वेळीच ना ह्यांना गायब व्हायचं असतं. कुठं गेले तर काय झाले काय. अयो ओ कुठं त्या ब्लँकेटीत जाऊन बसले तो
ए बायको, अगं काय गे खुशाल मला तू त्या रवी सोबत गोदाड फेकून दिलंस.
काय? आओ मग तुम्ही कशाला त्या ब्लँकेटीत जाऊन बसले? का लपून बसले होते?
आणि लपून कुठं बसलोय राव, तूच फेकून दिलंस मला इथं बाहेर.
मग असे गुंडाळून घेतले म्हणल्यावर मला काय कळणार तुम्ही हाय आत नाहीये.
काय बायको, जरा बघायचं ना मग.
बघायचं ना मग.
बर काय एवढं गोदाड का काढलं साधं?
धुवायच्यात आपल्याला त्या सणसूद आली, धुवायला नको का?
धुवायच्यात का आजच?
मग आजच काढल्या तर मला माहिती आहे तुम्ही नाहीच म्हणणार आहे, म्हणून तुम्हाला आधीच सांगून ठेवते. महिना झाले तुम्हाला सांगते की गोधड्या धुवायच्यात गोधड्या धुवायच्यात, रोज तुम्ही टाळाटाळ करतायत, म्हणून मी आज काढल्यातच आणि आज धुवायच्यातच.
बर ठीक आहे, आजच्या दिवस घरात ठेव, अं, उद्या धुवू आपण.
काय उद्या बिद्या काय नाही, आज धुवायच्या म्हणजे आजच धुवायच्या. आता सगळं काढलंय मी, चला उचला एक एक.
अगं बायको, आज मला लय काम आहे, महत्वाचं काम आहे जरा.
काय काम आहे तुम्हाला असले? तुमची महत्वाची कामं ना उद्या बिद्या करा, आज गोधड्या धुवायच्यात आपल्याला.
उद्या बिद्या नाही, अं, आजच ते महत्वाचे काम, उद्या नसते तो.
असं काय महत्वाचं काम आहे तुमचं जे आजच होणार आणि उद्या होणार नाही? उगा काहीतरी चाटा नका सांगू मला.
अगं बायको, सांगतो ना तुला, खरंच महत्वाचं काम आहे.
तुम्ही गोधड्या धुवू लागणार आहे मला का नाही लागणार आहे ते सांगा मला आधी.
उ- उद्या धुवू लागतो ना खरंच. माझं आहे ना अं, करण्याकडे काम आहे महत्वाचं.
करण्याकडे काम आहे महत्वाचं.
हा.
बरं चालतंय, जा भाऊजीकडे जायचं ना तुम्हाला, जा.
आ, काम आहे म्हणून चाललोय तर.
हा जा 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 बिंदास जा.
हा चालतंय, अं, येऊ का मग?
हा या.
हा.
जीवा शिवाची बैल जोड जाई बिकीन आपली पुढं. हा आयला आज ही हरळ आहे ना चालून झाली पाहिजे.
ए करण्या, बरं झालं बा तू इथं भेटला.
अं, का golu dada?
आज आहे ना, आजचा पूर्ण दिवस तुझ्यासोबतच काढतो.
का बरं?
काय ते घरी बायकोने मोकार राडा काढलाय राव, ते गोदाडे बिदाडे धुवायला काढले तिने आणि मला म्हणती गोदाडे धुवू लागा.
आयला golu dada उठा उठा उठा.
काय
अहो आपल्या लेकले महत्वाचं काम आहे. उठा ना तुम्ही. अहो उठा लवकर चला.
ते एवढं काय महत्वाचं काम आहे?
उठा उठा उठा. अहो लय महत्वाचं काम आहे, थांबा तुम्ही, तुम्हाला सांगतो.
ए ए करण्या, करण्या अरे कुठं घेऊन चाललाय तू मला?
अहो तुम्ही चला फक्त.
अरे, पण कुठं?
ए ए करण्या यार, मला घरी कशाला घेऊन आलाय?
ओ तुम्ही गप बसा, पाडायचं गप.
अयो ए
ओ वहिनी, वहिनी बाहेर या.
काय हो भाऊजी
करण्या,
या बघा तुमचा नवरा आणला, तुमच्या शब्दाला जागलो मी.
आले का? झालं तुमचं महत्वाचं काम?
अरे नाही ना बायको, नाही झालं महत्वाचं काम, अजून राहिलंय.
नाही
ए करण्या चल रे आपलं महत्वाचं काम.
वहिनी काय महत्वाचं काम नाही, दिवसभर मायापाशी बसून आणा होते.
हो ना,
हा बरं वहिनी येऊ का आता मी?
ए
बरोबर चालतंय, या तुम्ही.
हा धुवायचं गोदाड्या.
करण्या, अरे तू माझा मित्र आहे का दुश्मन आहे रे? खुशाला इकडे घेऊन आला.
मित्रच आहेत ते तुमचे म्हणून घेऊन आले इकडे. चला लागा आता कामाला. हे बारीक बारीक ब्लँकेट आहे ना, हे एका बाजूला काढा, मी मोठे एका बाजूला घेते. हे बघा, हे एक बारीक आहे.
अर बायको, मला आत्ताशी आठवलं, माझं करण्याकडे महत्वाचं काम नाही, माझं बंड्याकडे महत्वाचं काम आहे.
काय मग बंड्याकडे होय?
हा
बर बर, मग आता काय काम आहे?
अं, ते बंड्याला चौकशी करायला लावली होती की खताच्या दुकानात युरिया आलाय का जाऊन बघ म्हणून.
हा आजच विचारावं लागेल नाही का?
हा मग अं, युरिया आपल्या वावरात टाकावं लागेल ना, मग ते जर आला असलं तर घेऊन येतो आणि टाकून देतो.
हा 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 चालतंय चालतंय, या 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 लवकर या.
हा आलोच लगेच. हा
एक एक काय येतं, दोन दोन घे ना.
आपण तुम्ही हातावर हानिता ना.
नाही नाही, हातावर नाही आणि.
हा हा, दमाने हळू पण लागल.
हा, लवकर वर कायच बघायचं.
हा का रे गोळ्या,
काय नाही बसले आपलं.
काही कामधंदा नाही काय?
नाही कामधंदे आहेत, पण म्हणलं आजचा दिवस जरा तुमच्या सोबत घालवा म्हणून आलो.
म्हणजे आ- आजचा दिवस आमच्या सोबत घालवायचा का?
हा
भाऊकी हा.
आयला. हा
ए ए अरे म्हणले अरे कुठे घेऊन चाललो नाही मला? ए अरे ए यार तुम्ही माझ्या घरी कशाला घेऊन आले मला? ए बंडिया, अयो ओ
ए मांदा, ए मांदा,
दुसऱ्याच्या.
मांदा, ए, चल, चल, चल.
ए
ए मांदा बाहेर ये. ये बघ, हे बघ की तुझा नवरा
काय रे
हा
तू तू सांगितल्याप्रमाणे केलंय आम्ही.
केलं ना,
हा
हा थांब.
बरं झालं.
ए बंडिया, काय सांगितलं प्रमाणे केलं रे? काय सांगितलं माझ्या बायकोन तुला?
मी मी यांना सांगितलं होतं की माझा नवरा जर उद्या तुमच्याकडे आला की गप गुमान त्याला घरी आणून सोडायचं, ही अशी ताकीदच दिली होती मी.
हा
कारण सण सुद्धा आलाय, मला गोदड्या धुवायच्या.
होय, अशी ताकीद दिली काय?
हा हम्म बरं झालं बरं का सांगितलं केलं तुम्ही.
हा हा
हा, मग
चला आता लागा कामाला.
बर चला गोदाडे धुवू लागा मग.
ए हा, ए चला भाऊकी चला.
काम आहेत आम्हाला. चला चला चला.
हा, बायकोला मदत करू लाग जरा गोदड धुवू लागायला.
आ, तुम्ही एखादी रग धुवू लागा ना
हा चला भाऊकी.
हा हा चला.
दुसऱ्या.
लागा कामाला.
हा.
चला. ह्याचा ना रंग जातो, हे वेगळ्या बकेटीत टाकायला लागणार आहे भिजायला, ते बाजूला ठेवा.
हा चालेल.
आणि हे लाल पण आहे बघा, ह्याचा पण ना जरा रंग जातोय, हे बाजूलाच काढते.
बर बायको, तू कोणा कोणाला ताकीद देऊन ठेवली गावामध्ये?
हा मी अं, करण भाऊजी, तुषार आणि बंड्या ह्या तिघांना, कारण मला माहिती आहे ना तुम्ही उठकी सूट ह्या तिघांपाशीच असता.
हा? हं. होय.
हा
छोटा हत्ती
छोटा हत्तीला नाही दिली ताकीद.
त्याच्याकडे महत्वाचं काम आहे ना माझं.
अच्छा, छोटा हत्तीकडे काम आहे का तुमचं?
हा, म्हणजे त्यांनी मला कालच सांगितलं होतं संध्याकाळी की उद्या सकाळ सकाळ माझ्याकडे अं, महत्वाचं काम आहे आपलं जरा.
हा होय, काय महत्वाचं काम आहे असं?
हा. अरे आता तुला माहिती आहे ना ती छोटा हत्तीची परिस्थिती कशी चालली.
कशी
ते हाय आज ते सध्या टेन्शन मध्ये.
का हो?
इलेक्शनच्या नादापायी त्याची दोन एकर गेली ना.
हे कधी झालं?
आ, झालं ते तुला नाही माहित, ताजा ताजा मॅटर आहे, तुला कळेल नंतर.
होय, बरं बरं,
हा अं, त्यामुळे ते टेन्शन मध्ये असते, मग थोडं जरा जाऊन येतो त्याच्याकडे.
या.
हा बर, त्याला तर ताकीद नाही ना दिली?
हा या. नाही नाही, त्याला नाही ताकीद दिली.
हा मग आलो मी लगेच येतो जाऊन.
हा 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 या
छोटा हत्ती खा खा पेरू, तू पण खा आणि मला पण दे.
अरे गोळ्या, बरं झालं आलास.
आलो ना.
का आला?
तेवढं फक्त विचारू नको का आलोय ते, कारण आहे ना मला माझ्या जवळच्या माणसाने धोका दिलाय. मला आहे ना जे येते ज्याच्याकडे मी जातोय ते सगळे मला आहे ना घरी नेऊन नेऊन आपटीत, डायरेक्ट फेकू फेकू देते.
असं झालं होय.
हा
पण आता मी काय करू मग?
नाही, मला फक्त आहे ना दिवसभर तुझ्या सोबत राहू दे आणि दिवस अख्खा तुझ्या सोबतच घालवायचा आहे. फक्त मला एखादा वडापाव चारला तरी चालेल दिवसभरात.
हम्म, हम्म, हम्म.
हा
म्हणजे दिवसभर तू माझ्या बरोबर राहणार, मी तुला वडापाव चारायचा आणि एक वडापावर आपण दोघांनी दिवस काढायचा.
हा का काढू की त्याला काय मारत आहे तवा.
वा गोळ्या, क्या सोचे रे तेरी, मानना पडेगा तेरे को.
हा तू हा ए बास का भाई.
मग आता आपण काय करू, दिवसाची सुरुवातच वडापाव पासून करू.
हा असं म्हणतो का लगेच?
हा हो, पुढे देतो तुला वडापाव.
चालतं चल
चल चल, ये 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 ये.
चल. ओय
हो पुढे चल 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 पुढे.
मा हा, चलतोय चलतोय पुढं, मारू नको मारू नको फक्त. आपण
हा वडापाव पाहिजे तुला, देऊ का देऊ का एक
कशाला वडापाव खायला घेऊन जातो म्हणला आणि माझ्या घरी घेऊन आलाय कुशाल. मा- मारू नको.
या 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 या, स्वागत आहे तुमचं, तुमच्याच प्रतीक्षेत होते मी.
म्हणजे हा घे तुझा नवरा सकाळ सकाळ माझ्या इथं आलाय आणि मला काय म्हणतोय, दिवसभर तुझ्या सोबत काढतो, एक वडापाव दोघात खाऊ.
होय. हा हो, वडापाव खायचा आहे तुम्हाला? देईल हा, एवढं काम झाल्यावर वडापाव पण.
अग कसली खोटी ग बायको तू. हा मला म्हणली तुला विचारलं नाही का मी की छोटा हत्तीला ताकीद दिली का?
मी काय खोटं बोलले?
ते म्हणली नाही छोटा हत्तीला ताकीद नाही दिली. हा, मग
मग विचारा की छोटा हत्तीला कुठे ताकीद दिली मी त्याला? छोटा हत्ती मी तुला ताकीद दिली?
नाही.
मग तू कस काय मला घरी घेऊन आला?
छोटा हत्तीला मी प्रेमाने सांगितलं.
अयो
मग जसा माणूस आहे तसं वागावं लागतं ना, म्हणून प्रेमाने सांगितलं.
काय बायको मागाशी सांगायचं ना मग मला तसं.
तुम्ही विचारलंच नाही, पुढचं कशाला सांगू मग?
अरे देवा आता काय करू मी? हाय ना या बायकोने ना माझं सगळंच वांद करून ठेवलंय.
काही वांध नाही केलं तुमचं.
मी अग
अ, म्हणजे काय काम आहे तुझं ह्याच्याकडे तुझं?
या गोधड्या धुवायला काढल्यात, सणसूद आली, धुवायला नको का? मी ना ह्यांना महिना झाले सांगते की आपल्याला गोधड्या धुवायच्यात, गोधड्या धुवायच्यात, रोज टाळाटाळ करतात आणि पुढे ढकलताय.
हा.
म्हणून मी म्हटलं की आज ह्यांच्याकडून गोधड्या धुवून ठेवायच्या, घ्यायच्यातच म्हणून घ्यायच्यात. मग मी काय केलं, ह्यां काय कारण सांगू शकतात मला ना ह्याचा विचार केला आणि बरोबर ती कारण शोधून काढली. त्या त्या लोकांना जाऊन भेटले आणि त्यांना सांगितलं, माझा नवरा तुमच्याकडे आला की त्याला घरी आणून सोडायचं, गोधड्या धुवायच्यात मला.
चालतंय, मला पण काही काम नाहीये.
नाही
मी इथं बसून बघतो आता गोळ्या कसा गोधड्यात होतोय.
निस्ता बघू नको ना, धुवू पण लागलं गोदाड्या जरा दोन चार.
हा तसलं नाही सांगायचं मला, तुझ्या गोधड्या तू धुवायच्या, मी आपलं फक्त बसून बघणार.
बस चालतंय चालतंय.
बघ
छोटा हत्ती बस या.
बायको
हा
तू गावात कोणा कोणाला ताकीद देऊन ठेवली ग?
मला अशी शंका होती, शंका काय खात्रीच होती की तुम्ही त्यांच्याकडे जाताल आणि मला कारण देताल. त्या त्या लोकांनाच जाऊन सांगितलं मी, बाकीच्यांना कशाला सांगू.
होय मग सरपंच तर कालपासून गावात नाही, त्यांचं कसं ग?
हा सरपंच मला पण नाही भेटले अहो सरपंच.
हा नाही भेटलं ना?
नाही
अगं मग त्यांच्याकडेच काम आहे ना माझं.
सरपंचाकडं
हा
हे काय सरपंच आले इकडं. सरपंच अं, ह्यांचं काय काम आहे हो तुमच्याकडं?
नमस्ते. माझ्याकडे काहीच काम नाही. काय काम आहे माझ्याकडे?
आहे ना सरपंच, सांगा ना काय काम आहे ते.
अरे काहीच नाही, उलट तो गोदाड्या दो कसा धुतोय ते बघायला आलोय मी.
अच्छा सरपंच तुम्ही तर काल गावामध्ये नव्हते, मग तुम्हाला कसं काय माहित मी गोदाडे धु धुणार आहे म्हणून?
हा. नव्हतो. अरे मला मांदाने फोन केलता ना, फोन करून सांगितलं.
अगं काय बायको कसली खोटं बोलती राव.
आता काय खोटं बोलले मी?
आ तुला विचारलं होतं ना मी.
तुम्ही काय म्हटले, भेट झाली का? भेट कुठे झाली? फोन झाला, फोनवर सांगितलं मी.
लय खोटं बोलती राव बायको तू आहे ना, आज माझं पक्क ठरवलंय जिरवायची.
अरे जिरवायची नाही गोळ्या, जे आहे आपल्या गोदाड्या त्या दोन टाकायच्या.
हा काम करायचंय आपल्याच घरातलंय, चला घ्या आता.
घ्या उरकून घ्या.
हा
हा घेतो ना उरकून.
गोळ्या तुला एक सांगू का?
काय
अरे आमच्या घरातल्या आहे ना गोदाड्या, बाईसाहेबांना मी मदत करतो धुवायला, करावंच लागत त्यात काम.
सरपंच काय बोलताय राव कुशाल तुम्ही. आता माझा
आता तुला सांगितलंय ना, कुणाला सांगू नको.
अहो माझा जीव बघा, मी गोदाडे
अरे मदत करायची, ती बिचारी तरी एकटी कवर काम करी सांग बरं.
नाहीतर काय, करा मदत.
नाही नाही सरपंच, मी ऐकलं बरं का, तुम्ही घरी गोधड्या धुवू लागता ते, पण मी काय म्हणतोय, तुम्ही ना तशी अख्ख्या गावाला मदत केली पाहिजे गोधड्या धुवू लागायला.
हा.
सरपंच मग तुम्ही पण धुऊ लागा ना गोदाड्या.
गोळ्या, अरे मी कुठं तुमच्या गोदाडे धुवू लागायचं असं होय रे?
का
अरे तुमची कामं तुम्हीच करायची असत्यात.
काय होतंय?
काही काय बोलता बरं दिसतं का ते?
नाही नाही बरं दिसतंय का म्हणजे सरपंच, ही तुमची सुद्धा जबाबदारी आहे. तुम्ही खरं ग्रामपंचायतीच्या वतीने आहे ना सगळ्या ग्रामस्थांच्या गोधड्या धुतल्या पाहिजेत.
अरे अरे छोटा हत्ती, सरपंचाला कोणची कामं सांगायची?
हा छोटा हत्ती म्हणतो ते बरोबर आहे,
पाण्याची समस्या सांगायची, रस्त्याची समस्या सांगायची.
आणि गोधड्यांची समस्या कुणाला सांगायची आम्ही? हा
अरे अरे ही ज्याची त्याची काय काम आहे ना, तुम्ही तुमची करायची, याच्यामध्ये तुम्ही झोपताय ना.
नाही नाही पण झोपणारे तुमचेच मतदार आहेत ना, उद्या मतदार गारठून मेल्यावर काय करतात? वास बीस मारला, गुद मारले मतदार, मग
बरोबर आहे. छोटा हत्ती म्हणतो ते बरोबर आहे. सरपंचानी गोदाड्या धुतलंच पाहिजे.
अरे नाही बाबा, त्यांची कामं त्यांना करू दे.
काय बी बोलताय का सरपंच तुम्ही? गोधडे नसताना तर मतदान वाढेल का तुमचं?
अरे मतदानासाठी काय करावं लागतं? ग्रामपंचायती लोकांची कामं करावं लागतात ना.
आणि गोधड्यांची कुणी करायची?
अरे
अहो तुम्हाला सांगतो, धोरण सुधारा जरा तुमची, गोधड्या धुऊ लागा जरा, उचलू उचलू आपटा.
इकडे इकडे वरडू नको, जरा शांत बोल.
नाही नाही काय नाही नाही वरडू म्हणजे लाज वाटते काय गोधडे धुवायची तुम्हाला? हा
अरे पण मी कस काय गोदाडत होणार ना त्यांच्या घरच्या?
आता तर तोंडाने म्हणले तुम्ही घरी गोधाडे धुऊ लागतो, घरच्यांच्यात बाहेरच्यात फरक करता का तुम्ही?
अरे बा अरे बाबा त्या माझ्या घरच्या धुतोय.
मतदार घरच्या सारखे ना तुमच्या, मग आमच्या घरच्या धुतले म्हणून काय बिघडलं?
हे बघ, तुझं आहे ना, तुझं काय जे असेल ना ग्रामपंचायतीमध्ये ये, त्याची यादी बनव, काय जे असेल ना गावच्या लोकांचं ते सगळं सांग.
हा आता गोधाड्यांच्या याद्या घेऊन आम्ही ग्रामपंचायतीत यायचं का सरपंच?
अरे गोदाड्यांच्या नाही बाबा, विकास.
हीच काम आहे का? मग काय गोधाड्या टायलेट टाकून आणू का ग्रामपंचायत मध्ये मी?
एक मिनिट, तुला मी सगळं सांगतो, तिकडे बघ.
काय
आणि दहा माणूस अजिबात तिकडे बघायचं नाही. हा.
हा मग तुम्ही गोधाड्या धुणार का? हा तिकडे बघत बसायचं म्हणजे तिकडे काय आता गोधाड्यांसाठी नळ काढलाय का ग्रामपंचायतीने? हा का गोधाड्या घेऊन तिकडे जायचं आम्ही उसा उसानी आता सरपंच.